गाथा पूजा आता आपण समोर उभा केलेला वीणा, हा समोर जो सद्भक्त वीणा घेऊन उभा टाकलेला आहे, हा वीणा सात दिवस कंटिन्यू इना चालू आहे. हा सातवा दिवस आहे. काय कंटिन्यू इना, कोणी ना कोणी भक्त आपल्या गळ्यात घेऊन भगवंताचं चिंतन करते. त्या इण्याचं महत्व काय? कारण तो अखंड इना सात दिवस त्या विण्याचं चिंतन करते. कारण त्याच्यामुळं कारण विणा उभा टाकला म्हणजे मी तेहतीस कोटी देव, कारण देव आणि ते देव सुद्धा तेहतीस कोटी देव सुद्धा त्या दरबारामध्ये अखंड राहतात, एक लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट, ज्या गाथ्याचं आपण पूजन केलं, ज्या गाथ्याच्या आधारावर चिंतन केलं जाते, कारण अखंड सात दिवस त्याची पूजा अर्चा, सात दिवस त्याचं चिंतन केलं जाते आणि सातव्या दिवशी कारण त्या गाथ्याची पूजा केली जाते. पण पूजा कोणा करावं? भजनी मंडळाला करावं का? हो, नुसता भजनी मंडळाला करावं का? बरोबर आहे का? पहिला मंडळ पूजा कोणा करा? भजनी मंडळाला करा. का? त्याला नारळ आणि भंडारा दिलेला आहे आपण, आणि खालून एक पाकेट दिलेला आहे, म्हणून तेलाच करा. उत्तर कोणाला दिलं? तेलाच दिले. आपण काय म्हणून करा? खरं आहे का? खरं आहे का नाही? गुत्त दिले ना ते, गुत्त सारा होते ना, आपण काय म्हणून करा? अहो येडे लोक, काय सांगा तुम्हाला. कारण त्याने एक लक्षात ठेवा, आपण त्याला दोन रुपये जरी दिले असते किंवा पाच रुपये जरी दिले असते आणि त्याला नारळ आणि भंडारा जरी दिला असते, कारण त्यांचं त्यानं त्यानं मनापासून आपलं चिंतन आणि आपलं कार्य त्यानं करतात. मग ज्या दिवशी गाथा पूजन असते, कारण त्यासाठी आपल्या घरातून चार फुलं, कारण त्या ठिकाणी पंचपाळ, दोन अगरबत्त्या, एखादी पीस, काय एखादी नारळ म्हणा, काय सगळं पूजेचं साहित्य घेऊन आलं पाहिजे. आणि त्या गाथ्याची पूजा आपण प्रत्येक घरातून गाथ्याची पूजा घडली पाहिजे, कारण त्याला म्हणतात गाथा पूजा. कारण त्यानं सात दिवस केलेलं कार्य, कारण सात दिवस केलेले पुण्य ते तुमच्या सुद्धा पदरात पडत असते, फुकट पडत नाही. उगाच त्या ठिकाणी आपल्याला ऐकणं तर होईना तर होईना, तर कमीत कमी पूजा तर घडवा, कमीत कमी पूजा तर घडवा. कारण गाथा पूजा त्याला म्हणतात, एक लक्षात ठेवा. कारण गाथा पूजा म्हणजे बाळूमामाचा ग्रंथ त्याच्यामध्ये पूजेला लावलेला आहे, कारण त्या ज्ञानेश्वरी ग्रंथ त्याच्यामध्ये, कारण अनेक पूजा त्या ठिकाणी कारण त्याच्यात होणार आहेत. कारण त्याच्यासाठी आरती झाली, आता आरती झाली तर आपल्या घरी जायचं, ताट घ्यायचं. एक लक्षात ठेवा, जन्म आणि मरण कोणाला चुकलेला आहे का? जन्म आणि मरण कोणाला चुकलेलं आहे का? ज्यावेळेस जो माणूस मरण पावला त्या ठिकाणी भजन करणं, कीर्तन करणं हे चांगलं का वाईट हो? चांगलं का वाईट?
आणि त्या ठिकाणी ज्या आधी जो सद्भक्त मी मरण पावलो, आता मी बाकीचं घ्या सोडून, मी मरण पावलो आणि मी आणि मरण पावले आता, आणि माझ्या मड्यावर उगाच दारू पिऊ लागले, चांगलं का वंगळव? मग दारू पिलेली मी मेलोय आता, माझ्या मड्यावर दारू पिऊन उड्या मारण्यापेक्षा देवचिंतन केलेलं बरं का दारू पिऊन उड्या मारलेलं बरं? हा, आज जी माय माय माऊली, जी माय माऊली, माय माऊलीच आहे ना, जी माय माऊली अखंड बाळूमाचा इनाम उभा टाकलेला आहे आणि अखंड विण्यामध्ये देव गावात आहे आणि ती माऊली स्वर्गवासी झाली आहे. कारण ती पुण्यवान का का पुण्यवान नाही? कोण पुण्यवान आहे? कारण ती माऊलीला मोक्षपद प्राप्ती झाले, कारण ती माऊली एवढी पुण्यवान आहे म्हणून बाळूमामा आपल्या गावात असताना, वीणा उभा टाकलेला असताना, सप्ताह उभा टाकलेला असताना, कारण ती माऊली मामाचा जन्मकाळ काळ देवी, जन्मकाळाचा दिवस, आणि ती माऊली स्वर्गवासी झाली. ती पुण्यवान का ठिकाणी अपुण्यवान? कारण ती एवढी पुण्यवान आहे, कारण तो दिवस आपल्याला सुद्धा सापडणार, आपल्याला सुद्धा सापडणार नाही. ज्या माऊलीला सापडला ते आपल्याला भेटणार सुद्धा, आपल्याला भेटत नाही. तुम्ही वेडे आहो. तुम्हाला एक लक्षात ठेवा, आज देव गावात आहे आणि ती माऊली स्वर्ग झाली आहे, म्हणजे देवानं तिची सुटका केली, एक लक्षात ठेवा. आणि देवानं तिला मोक्षपद प्राप्ती केले, मोक्षपद प्राप्ती केलेला आहे तिला. आज ती एवढी पुण्यवान आहे आणि ती माऊली एवढी पुण्यवान असल्यामुळं कारण तिला स्वर्गवास सापडलेला आहे. म्हणजे त्याच्यासाठी दुःख मांडायची गरज नाही, कारण तिच्यासाठी एवढं चिंतन घडतंय. रात्री कीर्तन झालं त्याच भूमीमध्ये, कारण ती आणि त्याच भूमीमध्ये कीर्तन झालं, मामाचा जन्म काळ झाला, हजारो लोकांनी येऊन महाप्रसाद घेतला त्या भूमीत. म्हणजे विचार करा, ती माऊली तुमच्या गावची लय पुण्यवान होती म्हणून तिला तो दिवस सापडला आणि मामानं तिला कारण मोक्षपद प्राप्ती करून दिले, एक लक्षात ठेवा. कारण त्याच्यासाठी आपण खरोखर त्या माऊलीसाठी सुद्धा त्या माऊलीचं नाव निघालं म्हणजे मामाच्या मनात काहीतरी तिच्याबद्दल भावना होती, भक्ती होती आणि ती काहीतरी पुण्य तिचं होतं म्हणून तिला स्वर्गवास मामाच्या काळात सापडला, कारण ती भाग्यवान होती. म्हणून त्याच्यासाठी दुःख मानण्यापेक्षा आपण आपलं कार्य, आपण तेही कार्य आपल्याला व्यवस्थित करायचे पूर्ण आणि हे कार्य आपल्याला पूर्ण करायचे, कारण त्याच्यासाठी गाथा पूजा लगेच चालू आहे. कारण सर्व महिला मंडळ गाथ्याची पूजा झाली की लगेच लवकर जेवढं होईल तेवढं गाथा पूजा लवकर झालेली, कीर्तनकार आलेले आहेत.
एक लक्षात ठेवा, रात्रभर प्रवास करून ते कीर्तन करायले तिथवर. तो बाल कीर्तन कराय, कारण ते बाल कीर्तन कराय, त्याच्या मुखातून निघालेलं ज्ञान आपल्याला प्रत्येकाला तो कीर्तनकर महाराजाच्या मुखातलं कीर्तन आपल्याला प्रत्येकानं आपल्याला ऐकायचंय. कारण बाल कीर्तनकर आहे, आवडीचं कीर्तन आहे, कारण त्याच्या मुखातून निघालेलं चारित्र्य आपल्या प्रत्येकाला ऐकायला भेटावं, हे प्रत्येकानं ध्यानात ठेवा आणि प्रत्येकानं त्या कीर्तनाचा लाभ घ्यायचा प्रयत्न करा. गाथा भजन म्हणजे गाथा पूजा, लगेच कीर्तन आणि सगळ्या. आणि उद्या त्याला काला बाळूमामाच्या उद्याचा शेवट आहे, उद्याच्या मामाच्या सप्त्याचा.